शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिपदे वसतु मम जिह्वा. आणि एखादा जय बजरंगा हुप्पा होऊया बघावा, म्हणजे हसताना डोळेही त्याचे दिसून येईल. ते लक्षात आलं ना? जाऊ दे. असा एखादा पोरगा शरण शरण हनुमंता, तुहा आलो रामदूता. सुवरच्या अप्सरेच्या काहीतरी गाण्यामध्ये नृत्यामध्ये काहीतरी चूक झाली आणि ब्रह्मदेवाला म्हणे राम की तू घार होऊन पडशील म्हणून. जुन्या काळात ते शापही भयानक होते हो. माणसापासून थेट प्राण्यापर्यंतच नेत असत. घार होऊन पडशील तेव्हा तिनं पाय धरले येऊन, महाराज असं करू नका हो. महिन्यामध्ये शुद्ध पक्षामध्ये शनिवारचा दिवस आणि सकाळी सूर्योदयाला अमर कुसुम घन वर्षती, अमर कुसुम घन वर्षती, तननन करीती समस्त गंधर्व सर्वत्र झाले आनंदाचे असे महापर्व. राम राम महारुद्र हनुमान की महारुद्रांचा जन्म झाला आणि ते जन्म झाला या आनंदामध्ये एकमेकाला सांगताय जन्म झाला. गगनात लक्ष गावे केले उड्डाण जनन समयास, उपमा काय वदावी, उपमा काय वदावी या ब्रह्मांडात जनन समयास. रामा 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 सीतापते रामा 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 रघोत्तमा रामा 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 सीतापते रामा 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 रघोत्तमा रामा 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 सीतापते. म्हणून त्यानं आपला दुसरा मित्र केतूला हाक मारली, केतू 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 ये रे बाबा ये तू. त्याला हाक मारली, केतू म्हणला आता मी बघतो, पण याची अवस्था बघून केतूच म्हणला नको बाबा हे प्रकरण परवडणार नव्हे. न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, खाणी तिची या भाग्याची कोण वाणी, खाणी तिची या भाग्याची कोण वाणी, हो न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या. ज्याच्या स्नेही देह भाव केले परते, ज्याच्या स्नेही देह भाव केले परते, ज्याच्या स्नेही जाळिली सकल ही दुरिते, ज्याच्या स्नेही सायुज्य सौख्य भरते, ते हस्त कमळी ब्रह्मादिक वंदिती पदरज धुळी, ब्रह्मादिक वदती पदरज धुळी. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, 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 गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. गोपाल कृष्ण भगवान की, महारुद्र हनुमान की. मोहना सिंदूर चर्चित वदना बाळा जो जो रे.
राहू धावतले त्या ठाया, क्षणही गेला वाया मुष्टी प्रहाराने. तो भूपती राघव राजा राम पतित पावन श्री रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती. लोकांच्या उपस्थितीत मला आवाज येत नाही. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण. लाड देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा. आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. संपदा साधू पाताळे उतरावले शब्द करणी कर्मावी स्वामी रामदास शक्ती जय देव जय देव जय जय हनुमंता.
जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. पंचमुखी महारुद्र हनुमान की.
पंचमुखी महारुद्र हनुमान की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. पंचमुखी महारुद्र हनुमान की.
महारुद्र हनुमान की जय. महारुद्र हनुमान की जय. महाराज की जय.
जय श्रीराम.
बोला बजरंग बली की जय. रामचंद्र महाराज की जय.
भगवा झेंडा फडकला.
संत कबीरा, हे नामदेव शिंपे, हे ज्ञानोबा.
जागा घ्या.